नारायण राणे साहेब, तुम्ही चुकीच्या बिळात हात घातलाय. मी प्रकाश महाजन आहे. ए येतो का? हेल!
तर सगळा विषय आपण समजून घेऊयात. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याबाबतचा प्रश्न मंत्री नितेश राणे यांना पत्रकारांनी विचारला असता त्यांनी उपरोधिक विधान करत खिल्ली उडवली होती. हो मग दोघे एकत्र येणार म्हणे, एवढा घाबरलोय की झोपच लागत नाही, अशा शब्दात नितेश राणे यांनी टोला लगावला होता.
महाराष्ट्राच्या जनतेने दोन हजार चोवीस ला एकाला वीस आमदार दिले, दुसऱ्याला शून्य दिलेले आहे. भरपूर ताकद आहे. आम्ही एवढा घाबरलो आहे की आम्हाला झोप लागत नाहीये. एवढी भीती वाटते आम्हा लोकांना. भारतीय जनता पक्ष, आमच्या जिल्हाध्यक्षांना घाम आलाय, मला घाम आलाय की आता आमचं कसं होणार. तेवढी मोठी ताकद आहे हो. एकाकडे वीस आमदार आहेत, दुसऱ्याकडे शून्य आहे. बाप रे. आणि आमच्याकडे तर एकशे बत्तीस आहे. तो कशी तुलना होणार आमची या दोघांबरोबर? आम्हाला दोघांना फार चिंता वाटते.
आता राणे यांच्या या विधानानंतर मनसेकडून प्रत्युत्तर येणं हे साहजिकच होतं. मनसेचे नेते प्रकाश महाजन यांनी यावर जोरदार प्रतिक्रिया देत नितेश राणेंवर खरपूस टीका केली होती. राणेंना लवंग विलायची अशी उपमा देत महाजन म्हणाले, नितेश राणेंना वैचारिक खोली नाही, त्यांची वैचारिक उंची म्हणजे उभं राहिलं तर लवंगासारखी आणि बसलं तर विलायची सारखी, अशांना गांभीर्यानं घेणं योग्य ठरणार नाही असं महाजन म्हणाले होते.
खरं म्हणजे नितेश राणेला मी गांभीर्याने घेतच नाही. त्याची वैचारिक उंची आणि वैचारिक रुंदी, वैचारिक खोली तर त्या माणसाला नाहीच आहे. त्याची वैचारिक उंची म्हणजे नितेश राणे उभा राहिले तर त्यांची उंची लवंगे एवढी होते आणि ते बसले तर ते विलायची एवढे होतात.
प्रकाश महाजन यांनी केलेल्या या टीकेनंतर नारायण राणे चांगलेच संतापले आणि त्यांनी थेट धमकीच दिली. टीव्ही नाईनच्या पत्रकारानं प्रकाश महाजन यांची मुलाखत घेतली, त्यात त्यांनी जे अकलेचे तारे तोडले त्याला माझं हे उत्तर आहे. प्रकाश महाजन कोण? राजकारणात, समाजकारणात किंवा विधायक क्षेत्रात त्यांचं योगदान काय? एखाद्या पक्षात एक पद मिळालं म्हणजे कोणीही तोंडाचा आणि जिभेचा उपयोग करायला लागतात. तुमच्यात ती कुवत नाही. तुम्ही राणेंच्या रस्त्यात आलातच आहात तर योग्य रस्ता दाखवण्याचं काम मी नक्की करणार आहे. तुम्ही निलेश नितेश यांना निष्ठा शिकवू नका. तुमच्यासारखा दीड दमडीच्या लोकांकडून तसं अपेक्षितही नाही. प्रकाश महाजन, तुम्ही लायकीपेक्षा जास्त बोलत आहात. पुन्हा बोललात तर उलट्या करायला लावेन, अशी थेट धमकीच नारायण राणे यांनी दिली. या धमकीनंतर प्रकाश महाजन यांनी क्रांती चौकात येऊन थेट शड्डूच ठोकलाय. कोणाला मला मारायला यायचं असेल तर या, मी इथेच उभा आहे. असेल दम तर या, नाहीतर मीच कणकवलीला येतो, असं आव्हानच प्रकाश महाजन यांनी दिलंय.
नारायण राणे साहेब, तुम्ही चुकीच्या बिळात हात घातलाय. मी प्रकाश महाजन आहे. ए येतो का? हेल, कुठं येऊ सांगा, सांगा तुम्ही. मी कणकवलीत येतो, तुमच्या पुण्याच्या बंगल्यापर्यंत येतो.
कुणाच्या विरोधात शड्डू ठोकताय?
मी नारायण राणेंनी धमकी दिली त्यांच्या विरोधात ठोकतोय. अशा धमक्या देता तुम्ही कार्यकर्ता, तुला उलटी करायला लावीन. मी म्हणलं ना, तुम्ही चुकीच्या माणसाला हात घातलाय. मी राज ठाकरेचा सैनिक आहे, मी भिणारा नाही. मी कधी सभ्यता सोडून टीका कुणावर केली नाही आजपर्यंत. तुम्ही सगळे मला ओळखताय. एक बोली भाषेतला शब्द वापरला तर तुम्हाला एवढा राग आला, कारण मी खरं बोललो, त्यांना खरी उंची कळाली, त्याच्यामुळे त्यांना राग आला. तो कुणी राज साहेबावर टीका करेल त्याला त्याच भाषेत मी उत्तर देईल.
प्रकाश महाजन यांना मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. महाजन यांना समर्थन देण्यासाठी अनेक मनसे कार्यकर्ते देखील उपस्थित आहेत. त्यामुळे संपूर्ण वातावरण आता चांगलं चिघळलंय. तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. धन्यवाद.